नमस्कार, मी आपली मावशी सुनंदा पाटील आज सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात करीत आहे. तर आता कसं आहे, आज पाऊस थांबला आहे आणि ऊन पडलं आहे. तर आज आपण जे काही नवरात्रीचे राहिलेले कामं पण पूर्ण करूया. आणि हे बघा, देवपूजा करायची आता. सकाळी आवरलं माझं, आंघोळ आवरली, आता देवपूजा करू आपण आणि मग दूध घेऊ आणि मग दुसऱ्या कामांना सुरुवात करू. नमस्कार, आता माझी आंघोळ झाली आहे आणि आंघोळ झाल्यानंतर मी आता गरम पाणी पित आहे आणि मी दररोजच गरम पाणी पिते. बघा तर मग आता आपली देवपूजा झाली सकाळची आणि घरामध्ये बरेच काही कामं चालू आहेत फर्निचरचे या कलरिंगचे, त्यामुळे मला जास्त काही दाखवता येत नाही तुम्हाला, जे आहे ते तुम्हाला दाखवते. आणि आता देवपूजा झाली सकाळची, गरम पाणी पिली, उठल्यावर आंघोळ केली. आता मी चहा बनवणार आहे. चहा म्हणजे मी चहा नाही घेत, मी दूध घेते हळदीचं आणि दूध ठेवलं आहे माझ्यासाठी. दूध चांगलं असतं शरीरासाठी. सकाळी अनुशापोटी चहा घेणं म्हणजे चुकीचं आहे, त्याच्याने खूपच काही त्रास होऊ शकतो, म्हणून आपण दूध घेतो सकाळी सकाळी. दूध म्हणजे माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघं दूध घेतो हळदीचं. चहा कोणीच घेत नाही आमच्याकडे सकाळी. माझे मिस्टर पेपर वाचत आहे इथे, ते सकाळी दररोज पेपर वाचतात, अजून त्यांच्या अंघोळ राहिली आहे. चला तर आता आपण दूध घेऊया. मला डायबिटीस असल्यामुळे मी सकाळी दूध घेतल्यावर मला बरं वाटतं, म्हणून आपण दूध घेऊया. आज आमच्याकडे उघड आहे आणि ऊन पडलं आहे आमच्याकडे आज. चला तर आता आपण दूध घेऊया. मला डायबिटीस असल्यामुळे मी सकाळी दूध घेतल्यावर मला बरं वाटतं, म्हणून आपण दूध घेऊया.
आज थोडंफार आहेच वातावरण, असं फार असं निर्मळ नाही झालेलं आहे, थोडंफार पाऊस येण्याची शक्यता आजच्या दिवस सांगितलेली आहे पंजाबराव डख यांनी. मग काय माहिती नाही मला पुढे काय होतं ते, पण आता असं वातावरण आहे. तर मग बघूया आपण. आज आमच्याकडे उघड आहे आणि ऊन पडलं आहे आमच्याकडे आज. संसार कसा असतो, माणसाला संसार जेव्हा करतो ना तेव्हा कळतो संसार. संसार फारच कष्टप्रद आहे आणि कितीही करा त्याच्यासाठी तर कमीच आहे. असा हा संसार आणि तो प्रत्येकाला करावाच लागतो. त्याच्यामध्ये अडकल्यावर माणसाला बाहेर पडणार नाही. संसार म्हणजे एक चक्रव्यूह आहे, त्याच्यात चांगलंही आहे वाईटही आहे. आपण चांगलं घेतलं पाहिजे, वाईटाशी आपला काही संबंध नाही. असं जरी आपण ठरवून चाललं तर मग व्यवस्थित आहे आणि त्याच्यातनं चांगलं निघतं, चांगलं कल्याणच होतं, आपलंही होतं, मुलाबाळांचंही होतं. असा हा संसार आहे. तर मग आता काय, सगळं काही व्यवस्थित आहे, परमेश्वराने सगळं काही व्यवस्थित केलेलं आहे. भरपूर कष्ट घेतले या संसारासाठी आणि प्रत्येकजण घेतं, मीच घेतले असं काही नाही, सगळेच घेता. तर आता नाविलाज असतो त्या गोष्टींना. लहानपणीच लग्न झाल्यामुळे कसं आहे, सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर पडल्या आणि मग मुलाबाळांसाठी आम्हाला बाहेरगावी यावं लागलं. त्याच्यासाठी मग ते सगळंच करावं लागलं, सगळे जा जबाबदाऱ्या माझ्या अंगावर आल्यात आणि माझ्या मुलांनी पण त्याचं चीज केलं, असं आहे.